S R P F गट क्रमांक पाच दौंड या ठिकाणी उद्या दिनांक एकोणीस जूनपासून चार जुलैपर्यंत चालणाऱ्या पोलीस भरती प्रक्रियेमध्ये सुरुवातीला तीन दिवस गट क्रमांक एकोणीस कुसडगाव यांची भरती या ठिकाणी चालणार आहे. नंतर बावीस जुलै बावीस जून ते चार जुलैपर्यंत गट क्रमांक पाच दौंड येथील सशस्त्र पोलीस शिपाई भरती प्रक्रिया या मैदानावर या ठिकाणी पार पडणार आहे. या अनुषंगाने उमेदवारासाठी त्यांनी आल्यापासून राहण्याची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था, त्यासोबतच मैदानावर मेडिकल सुविधा या अनुषंगाने सर्व सोयी सुविधा या ठिकाणी कशा मिळतील याबाबत विचार केला गेलेला आहे, त्याची तयारी केली गेलेली आहे. संपूर्ण भरती प्रक्रिया ही तंत्रज्ञानाच्या सहाय्याने करण्यात येत असून मानवी हस्तक्षेप कमीत कमी ठेवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे इथे येणाऱ्या सर्व उमेदवारांचं आम्ही स्वागत करतो. धन्यवाद.
असे असतात कंडिशन की ज्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण कमी होतं, शरीरातलं ऑक्सिजनचं प्रमाण कमी होतं. तर त्या दृष्टीने आपण सर्व विचार करून या ठिकाणी शंभर मीटर गोळाफेक याच्याकरता एक आरोग्य पथक, अडीच किलोमीटरच्या ट्रॅकला म्हणजे जे आपल्याला पाच किलोमीटर आपण ज्या ठिकाणी पळणार आहे तर त्या ठिकाणी ऑक्सिजनची सुविधा, त्याच्यानंतर इमर्जन्सी सगळे मेडिकेशनची सुविधा आणि त्याच्यानंतर जर आपल्याला गरज वाटली तर आपण एकशे आठची ॲम्ब्युलन्स या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. आणि एकशे आठची ॲम्ब्युलन्सने जवळच्या ज्या ठिकाणी त्याला गरज आहे ज्याप्रमाणे म्हणजे जर हृदय हृदयाशी संबंधित प्रॉब्लेम असेल तर महालक्ष्मी हॉस्पिटल, हाडांशी प्रॉब्लेम जर असेल तर आपल्याला पिरॅमिड हॉस्पिटल आणि यापेक्षा अजून वेगळे काही जर असेल तर आपण उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या हॉस्पिटलला एक एक कॉट आपण त्या ठिकाणी रिझर्व ठेवलेली आहे. कुठल्याही प्रसंगाला वैद्यकीय सुविधा या ठिकाणी पूर्णपणे आम्ही कार्यरत ठेवणार आहोत भरती प्रक्रिया पूर्ण संपेपर्यंत. आणि सर्व खबरदारी घेऊन कुठल्याही उमेदवारा उमेदवाराच्या शारीरिक तक्रारीबद्दल आम्ही दक्ष राहणार आहोत. या निमित्ताने मी हां या ठिकाणी ज्यावेळेस आपल्याला गरज असते तर त्यावेळेस ज्या ठिकाणी आपण सुविधा देतो त्या ठिकाणी आपण तात्पुरत्या बेडची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. आणि सर्व प्रकारचं इमर्जन्सी मेडिसिन जे आहे ऑक्सिजन सिलेंडरसह ते शरीरातल्या साखरेचं प्रमाण कमी होईपर्यंत तर ते सगळं आपण या ठिकाणी उपलब्ध ठेवलेलं आहे.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.